नमस्कार शेतकरी बांधवांनो, मिशन समृद्धी अंतर्गत मी आपल्या सर्वांचे परत एकदा स्वागत करतो आहे. या ठिकाणी आपण एका प्लॉटवर आहे. प्लॉट आहे हरभऱ्याचा, ज्यालाच आपण चना म्हणतो. या ठिकाणी आपण बघू शकतो ह्या हरभरा पिकाला झालेली फुटव्यांची संख्या आणि फुलांची संख्या. दिवसा ढवळा चांदणं पडल्यासारखा हा प्लॉट या ठिकाणी फुलांनी बहरलेला आहे. तर काय ट्रीटमेंट या शेतकऱ्यांनी केली आहे, कसा फायदा यांचा झाला आहे, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिल्यापासून शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, कशा पद्धतीने या शेतकऱ्यांचा फायदा झालेला आहे. आपण या शेतकऱ्यांचं मनोगत घेणार आहोत. नमस्कार दादा, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. आनंदा नामदेव सुरडकर, राहणार भिपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
मला एक सांगा, मिशन समृद्धी अंतर्गत तुमचा जो आमची कॉन्टॅक्ट झाला तो कशा पद्धतीने झाला?
ते विलास नारायण जाधव यांचा संपर्क साधला होता मी.
अच्छा, तर त्यांनी अगोदर तुमच्या म्हणजे ट्रीटमेंट घेतलेली होती आमच्याकडनं. तर विलास सर पण आपल्यासोबत आहे.
हो.
विलास सर नमस्कार.
नमस्कार सर.
मला सांगा, तुम्ही मिरची पिकासाठी आमच्याकडनं ट्रीटमेंट घेतली, त्याचबरोबर हरभरा पिकासाठी पहिल्यापासून शेवटपर्यंत ट्रीटमेंट घेण्याचं नियोजन केलं.
हो सर. ट्रीटमेंट
हरभरा पिकावरती तुमच्या अगोदर आपण व्हिडिओ बनवला, कशा पद्धतीने तुम्हाला रिझल्ट मिळालेले आहेत?
माझा रिझल्ट एकदम छान आहे सर.
मला एक सांगा, यांचा आणि तुमचा संपर्क कसा आला, म्हणजे यांनी तुम्हाला औषधी कशा पद्धतीने विचारले गेले ते थोडंसं सांगा.
ते मी जी फवारणी केली होती, मी ठेटेसद्वारे ठेवलेलं होतं.
अच्छा.
त्याच्यानंतर त्यांनी माझ्या ठेटस बघितल्यानंतर मला त्यांनी विचारलं की तू कोणतं औषध मारलं, काय मारलं?
अच्छा.
मग मी त्याला सांगितलं, मग मी जैविक औषध मारले, तुला मारायचं असेल तर बघ, एक फवारणी घेऊन बघ.
अच्छा.
मग त्यांनी आणली, स्वतः मारली.
बरं, तुम्ही जेव्हा यांचे रिझल्ट बघितले तेव्हा तुम्हाला काय फरक वाटले सर?
रिझल्ट म्हणजे त्याचे हरभरा असा होता, फुटवे जास्त काढेल होते जास्त.
अच्छा.
मग त्याचे स्टेटस पाहिलं, मग म्या फवारणी घेतली मग.
अच्छा, मग तुम्ही त्यांचं पाहून औषधी घेतल्या, रिझल्ट घेतले.
हो.
ठीक आहे.
हां.
मग मला सांगा, आता जेव्हा तुम्ही याच्यावरती किती फवारण्या काढल्यात?
मी आता लोक आता तिसरी फवारणी घ्यायची आहे समजा.
नाही, आमच्या मार्गदर्शनाने किती फवारण्या काढल्यात?
नाही, आता दुसरी घ्यायची.
दुसरी घ्यायची आहे, पहिली झालेली आहे.
हो. हा, पहिली व्हायले.
एकाच फवारणीमध्ये?
हा, एकच फवारणीमध्ये पूर्ण.
मग तुम्हाला आज रिझल्ट वाटतोय एका फवारणीमध्ये?
नाही, रिझल्ट भारी म्हणजे फुलाची संख्या जास्त आली आणि फुटवे जास्त निघू राहिले.
कशा पद्धतीने रिझल्ट वाटतोय? फुटवे पण खूप चांगले झाले, फुलांची संख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
हो. हो.
आता जे वातावरण आहे या वातावरणामध्ये ढगाळ वातावरण पूर्णपणे झालेलं आहे.
हां.
2-3 दिवसामध्ये पाऊस सांगितलेला आहे.
हो, बरोबर आहे. हां.
आता जे काही फुलं लागलेले आहेत याची गळ वगैरे होताना दिसते तुम्हाला?
हां. नाही, गळ तर अजून काही दिसली नाही, पण पाणी पडल्यावर सांगू शकतो.
हा, तर पाणी पडल्यानंतर तर आता आपण त्याच्यासाठी पुढची फवारणी घेणारच आहोत.
हो, 29 तारखेला फवारणी.
पण आता सध्या काही प्रॉब्लेम दिसतोय का तसा?
नाही, आता काहीच नाही बा.
फुलगळतीचा वगैरे काही प्रॉब्लेम?
नाही, काहीच नाही.
मागच्या 2-3 दिवसापासून ढगाळ वातावरण आहे, त्याचा काही मागच्या 2-3 दिवसापासून धुई पण पडते आहे सकाळच्या वेळेला, तर तसा काही प्रॉब्लेम आतापर्यंत दिसला का?
हो. हां. नाही, नाही, काहीच नाही.
तसा काही प्रॉब्लेम आतापर्यंत नाही आहे.
नाही.
आता तुमच्यासोबत आहे आबा, ज्यांनी तुम्हाला सर्व्हिस दिली. बघा, आबांनी विलास सरांना सर्व्हिस दिली. आबा, मला सांगा, तुम्ही कशासाठी पहिले ट्रीटमेंट घेतलेली आहे?
मी स्वतः सोयाबीनसाठी आणि हरभऱ्यासाठी घेतलेली होती. 2 वर्षापासून घेतो.
म्हणजे 2 वर्षापासून तुम्ही ट्रीटमेंट घेताय, तुम्हाला समाधानी आहे?
हो सर. हो, मी समाधान.
जे काही मार्गदर्शन, जे काही ट्रीटमेंट तुम्ही घेता त्याच्यामध्ये समाधानी आहे तुमची?
हो, 2 वर्षापासून मी समाधानी आहे.
बरं, तुम्हाला ज्यांनी सर्व्हिस दिली देवाजी सर, त्यांना घेऊन तुमचे काही प्रश्न आहेत?
हो. काय नाही, एकदम समाधान आहे माझे.
सर्व्हिस प्रॉपर देत आहेत?
हो.
बघा, या ठिकाणी देवाजी सर पण आपल्यासमोर आहे.
देवाई सर नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार सर. देवाजी दामोदर चौधरी, राहणार माहोरा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
बघा, आपण सर्वात पहिले म्हणजे विलास सरांना ट्रीटमेंट दिलेली आहे, ठीक आहे.
बरोबर, भिवपूरला.
जवळपास यांनी आपल्याकडनं मिरची पिकासाठी पण ट्रीटमेंट घेतलेली आहे, मार्गदर्शन घेतलेलं आहे आणि तुमच्याकडनं त्यांनी औषधी पण घेतलेल्या आहेत आणि अजूनसुद्धा ते हरभरा पिकासाठी औषधी घेत आहे, वापरत आहे.
हां, बरोबर वापरतो.
तर कशा पद्धतीने आज तुम्हाला रिझल्ट दिसतो यांच्या प्लॉटवर आल्यानंतर?
यांच्या प्लॉटवर आल्यावर ते फुटव्याची संख्या, त्याच्यानंतर फुलाची सेटिंग, हे सर्व. आता हे काय त्यांना क्वालिटी एच आणि लेक्सा दिलं होतं.
तुम्ही काय दिलं होतं यांना? यांना काय दिलं होतं तुम्ही? आजचे दोन प्रोडक्ट तुम्ही त्यांना दिले होते पहिल्या फवारणीमध्ये.
दिलं पहिल्या फवारणीमध्ये.
तर तुम्ही सांगताय का आपण शेतकऱ्यांकडनं आणू? सर, हे जे सांगताय ते बरोबर आहे?
हो, बरोबर आहे.
बघा शेतकरी बांधवांनो, यांच्या हातामध्ये आपण बघू शकतो एक लेक्सा नावाचं प्रोडक्ट हे पूर्ण यांनी वापरलेलं बघा, पूर्ण खाली एका पंपाचं वगैरे उरलेलं असेल आणि ही पुडी आहे क्वालिटी एच, तर ही एक फवारणी यांनी काढली आहे.
हां.
सर, किती पंप झाले तुमचे?
आमचे पंप 8 झाले, आता एक फवारणीचं राहिले आहे.
म्हणजे 8 पंप तुमचे झालेले, एक वेळची फवारणी तुमची झालेली आहे आणि एक वेळची फवारणी अजून व्हायची बाकी आहे.
हां. हो. बाकी हां.
तुमचं किती क्षेत्र आहे हरभऱ्याचं?
आमचं 1 एकर आहे.
1 एकर क्षेत्र.
हां.
आणि ही जी व्हरायटी ही कोणती लागवड झालेली आहे?
हे डॉलर.
डॉलर आहे ना?
हो.
डॉलरमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांना उबळचा प्रॉब्लेम येतो, झाडमरचा प्रॉब्लेम येतो, मर रोग ज्याला म्हणतो आपण, तसा काही दिसतोय का आपल्याला?
हो. हां, हां. हां. नाही, काहीच नाही.
मग हे जे दोन प्रोडक्ट तुम्ही फवारले याच्यासोबत अजून काही वापरलं आहे का?
हां. हा एक बुरशीनाशक वापरलं होतं.
बघा शेतकरी बांधवांनो, याच्यासोबत जसं मी तुम्हाला पहिले सांगितलं तर या दोन प्रोडक्टसोबत कोणताही बुरशीनाशक आणि एखादं कीटकनाशक तुम्ही घेऊ शकता अळीसाठी.
हो, हो.
तर यांनी या ठिकाणी हे इमॅमॅक्टिन घेतलं होतं आणि याच्यासोबत हे बुरशीनाशक घेतलं होतं. तर ह्या दोन घेऊन ह्या चारीची फवारणी तुम्ही केली आहे, एकच फवारणी झाली ना सर?
हो, चारीची करेल. हा, एकच.
कशा पद्धतीने रिझल्ट वाटतोय तुम्हाला?
एकदम भारी रिझल्ट वाटवला मला.
हे तुमचे कोण आहेत?
हे दाजी.
दाजी.
हं.
मला एक सांगा, तुमचं पण हरभरा आहे, किती अंतर आहे इथून?
हो. एक नंबर आडवा आहे.
एकच नंबर आडवा आहे.
हां.
तुम्ही फवारणी वगैरे केलेली आहे का?
आम्ही ना बुरशीनाशक आणि इमामॅक्टिन मारली.
नाही, जे सरांनी केली याची काही फवारणी वगैरे केली आहे का?
नाही, आता घ्यायची होती ती.
म्हणजे आता घेणार आहे तुम्ही भविष्यामध्ये पुढे.
हो.
तर मला सांगा, जो आता दादानी हे प्रोडक्ट फवारलं याच्या अगोदर तुम्ही यांचा प्लॉट बघितला होता?
हा.
आता हे फवारल्यानंतर पण बघत आहे, मग फवारणीच्या अगोदर कसा होता?
हो. तो बुरशी आपलं हे खालून जळाल्यासारखा व्हायचे आणि भांगारल्यासारखा होता तो.
अच्छा अच्छा,
आता त्याला नवीन फुटवे निघले, फुलं.
म्हणजे आता फुटवे चांगले दिसत आहे आणि फुलांची संख्या पण चांगली दिसते.
हो. संख्या चांगली.
आता यांचा रिझल्ट बघून तुम्ही स्वतः हे प्रोडक्ट वापरण्याचा विचार करत आहात, बरोबर ना?
केलेलं. हो.
तुम्ही पण याची फवारणी काढणार आहात.
हां.
सर, ह्या प्रोडक्टचे जे रिझल्ट आहेत ते मनासारखे आहेत, समाधान करणारे आहेत?
मला समाधान करणार.
बरं सर, मला एक सांगा, कमी खर्चात आहे की जास्त खर्चात आहे?
नाही, कमी खर्चात आहे.
मला सांगा, खरोखर आज भरपूर प्रोडक्ट तुम्ही वापरले असले याच्या अगोदर, त्याच्यावर जास्त खर्च होत होता की याच्यावरती जास्त खर्च होत होता?
हो. हां. नाही, ते पहिल्या याच्यावर खर्च होत होता, आता हे स्वस्तात मस्त फवारणी माझी.
स्वस्तात आणि मस्त आहे.
मस्त. हो.
आणि क्वालिटी कशी वाटली?
हा, क्वालिटी एक नंबर वाटली.
म्हणजे असं नाही की स्वस्त देत आहे म्हणून काही पण तुमच्या मस्तकी मारलंय, तसं काही दिसतंय तुम्हाला?
नाही, नाही, तसं काही नाही. नाही.
म्हणजे जे तुम्ही दोन प्रोडक्ट वापरले, घ्या एकदा परत वर.
हो.
बघा शेतकरी बांधवांनो, जसं विलास सरांनी लेक्सा आणि क्वालिटी ही दुसरी फवारणी यांनी घेतली होती आणि पहिल्यांदा यांनी फक्त क्वालिटी एचच घेतलं होतं. दुसऱ्या फवारणी त्यांनी फुलांसाठी लेक्स आणि क्वालिटी एच हे दोन प्रोडक्ट घेतले होते. यांचं बघूनच यांनी हे दोन प्रोडक्ट वापरले आणि रिझल्ट आता तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने फुलं लागलेली आहेत, फुटव्यांची संख्या आहेत. सर, अशा कमी खर्चामध्ये जर तुमचं उत्पन्न निघायला लागलं तर शेतकरी परवडेल की नाही परवडणार?
पूर्ण.
मला एक सांगा, तुम्हाला ह्या गोष्टी जर समजा सुरुवातीपासून माहीत असतं तर?
आम्हाला सुरुवातीपासून गोष्टी माहीत असतात तर आम्ही तर लई मोहर गेलो असतो.
आहे का नाही?
हा.
म्हणजे तुम्ही जर्मिनेशनपासून ट्रीटमेंट केली असती.
बरं. हा, बरोबर.
यावर्षी तरी आपण थोडंसं लेट झालेलो आहे, पण पुढच्या वर्षी काय वाटते?
हा, लेट झालं थोडं. आता मावरच्या वर्षी आता.
म्हणजे जे काय आता आपलं पुढचं पीक येणार त्याला तरी पहिल्यापासून करणार की नाही करणार?
हा हा, मग मिरचीसाठी एक नंबरचं हे करणार.
मिरची पण लागवड करता तुम्ही, मग मिरची पिकाला पहिल्यापासून ट्रीटमेंट राहणार तुमची.
हा. हा, पहिल्यापासून.
मग मला एक सांगा सर, जसं आता तुम्ही रिझल्ट बघितले स्वतः डोळ्यांनी, कमी खर्चात बघितले, मग आता इथून पुढे जे काही ट्रीटमेंट करायची आहे त्याला जर प्रॉपर गायडन्स मिळालं तर शेतकऱ्यांना गायडन्सची आवश्यकता जास्त आहे की औषधांची आवश्यकता जास्त आहे?
हो, रिझल्ट पाहिजे. कमी खर्चात. हां.
मार्गदर्शन पाहिजे की औषधी पाहिजे?
नाही, औषध मार्गदर्शन पाहिजे.
मार्गदर्शन पहिले पाहिजे आणि मग औषधी कशा वापरायचे काय नाही त्याच्यानंतर आपण औषधी हे वापरू शकतो.
हो. मग औषध. हो.
नाही तर मार्केटमध्ये पण खूप सारे औषधी आहेत, पण मग हेच का वापरायचं?
बरोबर. हा, भरपूर आहे. आमचं हे घ्या, ते घ्या.
पण हे तुमचे वैयक्तिक स्वतःचे अनुभव झाले.
मग आपलं.
आता मी स्वतः वापरून पाहिलं सर, माझं समाधान आहे.
हां. हां.
आता मी इथं शेतकऱ्यांना सांगू शकतो.